Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. वंचित बहुजन आघाडीने आज आपला जाहीरनामा प्रसिद्ध करून भाजपच्या जाहीरनाम्याला विरोध केला आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यात आज जाहीरनामा प्रसिद्ध केला. यावेळी वंचितने एन आर सी आणि सी ई ए ला आपला विरोध दर्शविला आहे. सी ई एचा सर्वाधिक फटका व्ही जी एन टीला बसणार असल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय. सी ए एच्या माध्यमातून भाजप हिंदू मतदारांना फसवत असल्याचा आरोप यावेळी आंबेडकरांनी केलाय. वंचित बहुजन आघाडीचं सरकार आल्यास शेतकऱ्यांना हमीभाव कायदा केला जाईल असल्याचं आंबेडकर म्हणाले आहेत. आजच्या जाहीरनाम्यात शिक्षण, शेतकरी उद्योग, आरोग्य, महिलांसाठी योजना आणि ग्रामविकासवर भर देण्यात आला. समान नागरिक कायद्याचा धोका आर एस एस ला असल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय. तुषार गांधी यांच्या आरोपावर बोलताना आंबेडकर म्हणाले, महात्मा गांधी यांना वंचितांनी उभे केलं, त्याचप्रमाणे वंचित लोकसभेच्या माध्यमातून वंचितांना उभा करण्याचा प्रयत्न असून तुषार गांधी यांनी आम्हाला साथ दिली पाहिजे होती, अशी अपेक्षा आंबेडकरांनी वर्तवली आहे. बारामती शहरातील कसबा जामदार रोड परिसरात शनिवारी इमारतीमधील सदनिकेत पती पत्नीचा भरदिवसा खून झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचे गूढ उकलले आहे. घटनेनंतर अवघ्या काही तासात आरोपीला अटक केली आहे. खत्री पवार एन्क्लेव्ह या इमारतीमध्ये सचिन मालिंग वाघुलीकर आणि सारिका सचिन वाघुलीकर असे खून झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. या प्रकरणी यस सचिन वाघुलीकर या वाघुलीकर दाम्पत्याच्या मुलाने फिर्याद दिली आहे. दिग्विजय गणेश झंझने असे संशयित आरोपीचे नाव आहे. झंझने यांनी आर्थिक कारणावरून वाघुलीकर दाम्पत्याचा गळा कापून खून केल्याचा फिर्यादीत नमूद केला आहे. मिरवणुकीत नाचताना अज्ञात आरोपींनी युवकावर चाकूने हल्ला करून त्याची हत्या केली आहे. ही घटना चौदा एप्रिल रोजी रात्री घडली. आशुतोष संजय पडघान असे मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तसेच आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. बुलढाणा शहरातून चौदा एप्रिल रोजी जयंती उत्सव निमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत जयस्तंभ चौकात येत असताना आशुतोष पडघान याच्यावर अज्ञात आरोपीने चाकूने वार केले. तसेच त्याला जखमी अवस्थेत बाजार रस्त्यावरून रुग्णालयात दाखल करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयात त्याच्यावर आयसीयू मध्ये उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. आशुतोष पडघान हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. त्याच्या विरुद्ध अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. त्यामुळे जुन्या वैमनस्यातून त्याची हत्या झाली असावी असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. चार महिन्याच्या मुलीचे अपहरण झाल्याची माहिती मिळाली. डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी आरोपी अल्पवयीन मुलीला ताब्यात घेत चार महिन्याच्या चिमुकलीची सुटका केली. मात्र जेव्हा अल्पवयीन मुलीने त्या चार महिन्याच्या मुलीचे अपहरण का केले याचा खुलासा केल्यानंतर पोलीस देखील हैराण झाले. दोन महिन्यांपूर्वी मुलीच्या वडिलांनी गारमेंटमध्ये काम लावून देण्याच्या नावाखाली अल्पवयीन मुलगी तिची आई आणि मावशीला बांगलादेशहून डोंबिवलीला आणले आणि त्या अल्पवयीन मुलीला वेश्या व्यवसाय करायला भाग पाडले. एवढेच नाही तर त्या अल्पवयीन मुलीला तिच्या आई आणि मावशीला भेटू देत नव्हता. त्याचा राग काढण्यासाठी या अल्पवयीन मुलीने त्या चार महिन्याच्या मुलीचे अपहरण केले होते. डोंबिवली पूर्व येथील पलावा परिसरात राहणाऱ्या सतीश रजत यांनी चार महिन्याची मुलगी अचानक घरातून गायब झाली. या संदर्भात मुलीचे वडील सतीश रजत यांनी डोंबिवलीत मानपाडा पोलिसांना तक्रार दाखल दिली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला तरी महायुतीचाच उमेदवार निवडून येणार असल्याचं मत अजित पवार गटाचे प्रवक्ते आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी समन्वयक अजित यशवंतराव यांनी व्यक्त केलं आहे. अजित पवार गट या मतदारसंघातून मोदींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला मदत करणार असल्याची माहिती अजित यशवंतराव यांनी दिली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. बायकोचा निर्घृणपणे खून करून नवरा थेट पोलीस ठाण्यात हजर झाला. ही धक्कादायक घटना सोमवारी सकाळी स्वागत नगर वीटभट्टी समोर उघडकीस आली. यास्मिन सैफेन शेख असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. आरोपी पतीने पत्नीचा खून करून हत्यारासह स्वतःला एम I D C police ठाण्यात जाऊन अटक करून घेतली. मृत महिलेची माहिती शहरातील स्वागतनगर परिसरातील वीटभट्टीच्या आवारात मिळून आली. यातील मयत यास्मिन शेख ही महिला पात्रूड चौकातील शहापूर यांच्या घरामध्ये पतीसह भाड्याने राहत होती. रविवारच्या मध्यरात्री दीडच्या सुमारास महादेव केंगनाळकर यांच्या स्वागतनगर येथील दिंकोडा कॅन्टीन समोर आलेल्या वीटभट्टीजवळ सदर महिलेच्या मनगटावर व पोटावर पतीने तीक्ष्ण हत्याराने वार करून टाकल्याने ती बेशुद्ध अवस्थेत आढळून आली आहे. लोकसभेची उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज झालेले विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांची शिवसेना ठाकरे गट नेतेपदी नियुक्ती करण्यात आली. दानवे यांच्यामुळे मराठवाड्याला शिवसेनेचे दुसरे नेतेपद मिळाले. दानवे यांची नेतेपदी नियुक्ती करून मातोश्रीने दानवे यांना खैरे यांच्या बरोबरीने स्थान दिले आहे. उद्धव सेनेचे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाप्रमुख असलेले आमदार अंबादास दानवे यांनी औरंगाबाद लोकसभेची उमेदवारी मागितली होती. मात्र पक्षाने खैरे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकल्याने आमदार दानवे नाराज होते. तेव्हा दानवे यांनी खैरे यांचा प्रचार करणार नाही, मी पक्षाचा प्रचार करीन असे स्पष्टपणे सांगितले होते. यानंतर पक्षप्रमुखांना आमदार दानवे यांची समजूत काढण्यात यश आलं आहे.
काँग्रेसचा जाहीरनामा हा अपयशी जाहीरनामा आहे. त्यांनी छत्तीसगड, राजस्थान, हिमाचल प्रदेशमध्ये निवडून आल्यावर जाहीरनाम्यातील एकही आश्वासन पूर्ण केले नाही. त्यासाठी जाहीरनामा केवळ एक कागद आहे. त्यांना माहिती आहे की निवडून येणार नाही, त्यामुळेच ते वाटेल ती आश्वासन देऊ शकतात. उद्या राहुल गांधी हे देखील आश्वासन देतील की मी प्रत्येक भारतीयाला ताजमहल बांधून देतो. या शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला. नागपुरात सोमवारी आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान ते बोलत होते. नागपूर पत्रकार क्लब येथे आयोजित या पत्रकार परिषदेला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार प्रवीण दटके, आमदार मोहन पते प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी फडणवीस यांनी भाजपच्या केंद्रीय संकल्पपत्राबाबत सविस्तर माहिती दिली. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने पंच्याहत्तर आश्वासने दिली होती व ती सगळी पूर्ण करण्यात आली. भाजपचे संकल्पपत्र कागदी नाही, ती मोदींची गॅरंटी आहे. देशातील सर्व घटकांचा विकासाचा संकल्प यातून घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे एवढ्या सरकारी जागा रिकाम्या आहेत, त्या सर्व भरण्यावर भर राहणार आहे, असे त्यांनी म्हटलं आहे. काँग्रेसने नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आहे, मात्र आमच्या सरकारने त्यांचा नेहमीच सन्मान केला आहे, असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी काँग्रेसवर जोरदार प्रहार केलाय. मध्य प्रदेशच्या नर्मदापूर जिल्ह्यातील पिपरिया येथे निवडणूक प्रचार सभेला संबोधित करताना ते बोलत होते. काँग्रेसने कधीच आदिवासींचे योगदान मान्य केले नाही, मात्र भाजप सरकारने त्यांना गौरविले आहे, असे म्हटले तरी भारतीय राज्य संघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी मोदी म्हणाले की काँग्रेसने नेहमीच बाबासाहेबांचा अपमान केला, मात्र आम्ही त्यांचा नेहमीच सन्मान केला. देशाच्या सर्वोच्च घटनात्मक पदावर द्रौपदी मुर्मू यांच्या निवडीचा उल्लेख करत ते म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनेमुळेच एक आदिवासी महिला भारताची राष्ट्रपती होऊ शकली. मी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालो तर देशाला आगडोंब उसळेल असे काँग्रेस म्हणत आहे. देशाला कोणत्या दिशेने पुढे न्यायचे हे विरोधी इंडिया आघाडी ठरवू शकत नाही, त्यामुळे ते असं म्हणत असल्याचा दावा पंतप्रधानांनी केला आहे. अफगाणिस्तानात मुसळधार पावसामुळे आलेल्या मोठ्या पुरात गेल्या तीन दिवसात किमान तेहतीस जणांचा मृत्यू झाला असून सत्तावीस जण जखमी झाले आहेत. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन मंत्रालयाने तालिबान प्रवक्ते अब्दुल्ला जनान सॅक यांनी रविवारी सांगितले की अचानक आलेल्या पुरामुळे राजधानी काबूल आणि देशभरातील इतर अनेक प्रांत प्रभावित झाले आहे. सुमारे दोनशे जनावरे दगावली आहेत. तसेच सुमारे आठशे हेक्टर शेतजमीन आणि पंच्याऐंशी किलोमीटरपेक्षा जास्त रस्त्याचे पुरामुळे नुकसान झाले आहे. पश्चिम फहार, हेरात, दक्षिणी झाबुल आणि कंदाहार या प्रांतात सर्वाधिक नुकसान झाले. अफगाणिस्तानच्या चौतीस पैकी बहुतांश प्रांतामध्ये आणखी पावसाची शक्यता असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.